हाय, नमस्कार, मी Pooja, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. कलर्स मराठीवर बावीस एप्रिलपासून सुख कळले ही नवी कोरी मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येणार आहे आणि त्याच निमित्ताने या मालिकेचा लॉन्च सोहळा नुकताच Mumbai त पार पडला. या लॉन्च सोहळ्याला या मालिकेतले सगळे कलाकार तसेच या मालिकेचे दिग्दर्शक, निर्माते म्हणजे सुचित्रा बांदेकर आणि सोहम बांदेकर सुद्धा उपस्थित होते. याशिवाय केदार शिंदे, भरत जाधव हे त्यांच्या पत्नीसह तिथे आले होते. या मालिकेमध्ये मिथिला आणि माधव यांच्या संसाराची, प्रेमाची गोष्ट आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे आणि याच निमित्ताने मिथिला म्हणजे spruha joshi आणि माधव म्हणजे sagar deshmukh यांनी त्यांच्या या मालिकेविषयीच्या अनुभवाविषयी आणि त्यांच्या भूमिकांविषयी एक मनोगत व्यक्त केलं. ते बघूया.
Sukh kalale ही मालिका ज्या वेळेला मला विचारली गेली त्यावेळेला मी एका क्षणामध्ये हो म्हणलं होतं आणि याला केदार शिंदे स्वतः इकडे आहेत आणि मला जनरली लोकांनी खूप असं पॉप्युलिस्टिक चॉईसेस कधी करताना पाहिलेलं नाहीये. याचं कारण असं की मी खरं तर प्रायोगिक नाटक करणारा माणूस आहे आणि मी नाटकात रममाण होणारा माणूस आहे. पण तरीसुद्धा ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं वेगळेपण आपल्याला जाणवतं किंवा जिकडे सोल आहे या गोष्टीमध्ये असं जाणवतं तिथे माझा कायम ओढा गेलेला आहे. मला केदारदादांनी जेव्हा या मालिकेविषयी सांगितलं त्यावेळेला इमिजिएटली आपल्याला काहीतरी वाईब्स येतात आणि असं वाटतं की ह्या गोष्टीचा एक भाग होणं आत्ता गरजेचं आहे. आपल्याला आयुष्यामध्ये खूप वेगवेगळे चॉईसेस असतात, त्यावेळेला टेलिव्हिजनच का किंवा सिनेमाच का किंवा नाटकच का, प्रत्येक वेळेला एखादी गोष्ट ठरवताना कलात्मक दृष्टीने आपल्याला एक आतमधनं एक कॉल येतो की मला ह्या गोष्टीचा भाग व्हायचा आहे. आणि Sushma madam, I am seriously saying this, it's not exaggerating anything, but immediately the the answer in my mind was yes, I have to be a part of this. Madhav Kamerkar या व्यक्तिरेखेच्या बद्दल जर का सांगायचं झालं तर हा अत्यंत सर्वसामान्य माणूस आहे, बँकेमध्ये नोकरीला असलेला माणूस आहे, त्याची सुद्धा छोटी छोटी स्वप्न आहेत, अँबिशन्स आहेत आणि जसा एका कर्त्या पुरुषाला आपल्या फॅमिलीला आपण एका चांगल्या पोझिशनवरती घेऊन जाऊ अशी एक स्वप्न असतात, तशाच पद्धतीचं स्वप्न या माधवचं आहे. आणि मात्र या गोष्टीमध्ये मला जे अट्रॅक्ट करतं, जे खेचून घेतं ते म्हणजे माधवचा एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे मला असं वाटतं की माधव हा पीपल प्लीजर आहे. म्हणजे लोकांनी त्याच्याविषयी चांगलं बोलावं किंवा तो सतत हे धडपड करतोय की मी हा चांगला माणूस आहे आणि मला सगळ्यांनी चांगलंच बोललं गेलं पाहिजे. ह्या नादामध्ये कुठेतरी निर्णय चुकतात किंवा त्या प्रेशर सहन होत नसल्याने काही गोष्टी होतात आणि त्याच्या आयुष्यामध्ये संकट येत जातात. आणि त्यावेळेला जी खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभी राहते ती म्हणजे मिथिला. आणि मला वाटतं की त्या दोघांचं नातं हे इतकं इतकं घट्ट आहे की मला असं वाटतं न बोलता सुद्धा अनेक गोष्टी एकमेकांच्या कळतात आणि या आम्हाला एकमेकांच्या म्हणजे काम जेव्हा आम्ही करायला घेतलो त्यावेळेला सुद्धा असं जाणवतं की आत्ता या टेकमध्ये सुद्धा एकमेकांच्या प्रती काहीतरी वाटतंय जे कधी कधी आपल्याला शब्दात नाही सांगता येत. सो ही पॉवर या गोष्टीची आहे आणि त्याच्यासाठी मला कलर्स मराठीचे आणि केदार शिंदेचे मला मनापासून आभार मानायचे. Thank you so much for choosing me. Mithila.
नमस्कार, मी स्पृहा आणि मी या मालिकेमध्ये मिथिलाचं काम करते आहे. गोष्ट आमची फारच गोड आहे. सुचित्राताई म्हणाली तसं सगळं काही गोड गोडच असणार आहे असं नाही, ह्याचीही आम्ही कल्पना देतोच आहोत. पण काय आहे, कुठलीच एक फॅमिली अशी साखरेच्या पाकातनं काढून आणलेली नसते. म्हणजे त्यामध्ये पण फार चढउतार असतात, त्यामध्ये मजा मजा असते आणि त्या सगळ्या गोष्टींना एकत्र तोंड देऊन त्या पुढे मिळणारं जे सुख असतं त्याची चव फार गोड असते. सो तसा आमचा हा सगळा सुख कळलेचा प्रवास आहे. मला मिथिलाच्या दोन तीन गोष्टी अतिशय आवडल्या. एकतर मी तिच्याशी इन्स्टंटली कनेक्ट केलं एका कारणासाठी की मला तिच्यामध्ये माझी आई दिसते. ती एक अशी व्यक्ती आहे की जी पूर्णपणे स्वतःच्या पायावर उभी राहूच शकली असती, तिचं तिचं करिअर ती घडवू शकली असती, पण तिने तिच्या मुलींसाठी तिचा स्वतःचा हा निर्णय होता, कोणीही न सांगता की मी माझ्या मुलींना वेळ देता यावा म्हणून घरी असणार आहे, त्यांच्याबरोबर, त्यांच्यासोबत. सो मला मिथिलाशी कनेक्ट करणारी सगळ्यात पहिली गोष्ट ही होती केदारदा, आणि त्यामुळे सुद्धा मी पटकन त्या गोष्टीमध्ये रमले. आमच्या दोघांमध्ये एकत्र आत्ता एक छान सुसंवाद म्हणतो तशा पद्धतीचा आहे. काम करत असताना मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते की आपण ज्या पद्धतीचं ऍक्ट करतो आहोत त्याला समजून घेऊन त्याला रिॲक्ट करणारा समोरचा समजा आपला नट मित्र असेल किंवा नटी मैत्रीण असेल तर ते काम करण्यातली मजा जास्त वाढत जाते. ती मजा आता आम्हाला येते. आमची सगळी बाकीची टीम सुद्धा इथे आहे आणि ते सगळे सुद्धा आता छान आम्ही हळूहळू एकमेकांना ओळखायला लागलो, भेटायला लागलो. तर शूट करण्यातली सोहम फार मस्त म्हटला की ती एनर्जी रेसिप्रोकेट होत असते कुठेतरी, ती पॉझिटिव्हिटी रेसिप्रोकेट होत असते. आपल्याला कळत असतं एखाद्या गोष्टीची वाईब काय आहे आणि ती वाईब जेव्हा चांगली असते, पॉझिटिव्ह असते, आपल्याला हे जाणवतं की आपल्या आसपास सगळी चांगली माणसं आहेत, तर त्या चांगल्या माणसांमध्ये काम करण्याची एक वेगळी मजा असते. मी पण नक्कीच सुषमा तुमचे आणि केदारनाथचे आभार मानते. सुगंधाताई thank you, सुचित्राताई thank you, कारण डेली सोपच्या या सगळ्या राम रगाड्यामध्ये अशा पद्धतीची एक गोष्ट आम्हाला सुद्धा ऍक्टर म्हणून खूप एक चॅलेंजिंग काहीतरी देऊन जाणार आहे याची मला खात्री आहे. दुसरी गोष्ट, सगळ्या ॲक्टर्सना समजून घेऊन, त्यांचं शेड्यूल समजून घेऊन डेली सोपचं शूटिंग करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. तर ॲक्टर्सच्या मागे उभं राहणारी ही सगळी टीम आणि ही वाहिनी आहे, मी त्यांचे मनापासून आभार मानते, कारण तरच छान पद्धतीने काम करता येऊ शकतं असं मला वाटतं.
Absolutely, absolutely.
आणि आता मी माझे मोठे चार शब्द संपवते.
Thank you.
तर तुम्ही Sukh kalale या मालिकेसाठी किती उत्सुक आहात हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी बातम्या आणि मुलाखतींसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Marathi Manoranjan Vaahini.